शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने कोल्हापुरात अंबाबाईच्या महाआरतीने भगवा सप्ताहाची सुरुवात. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. याची सुरुवात कोल्हापूरमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहाने आई अंबाबाईची खण नारळाची ओटी भरून व महाआरती करून करण्यात आली. यावेळी उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. महाराष्ट्रात भाजपाकडून गलिच्छ राजकारण सुरू आहे. पक्ष फोडाफोडी, भ्रष्टाचार, मुंबईसह महाराष्ट्र तोडण्याची भाषा, विविध एजन्सीमार्फत विरोधी पक्षातील नेत्यांना तुरुंगात टाकण्याचे कटू राजकारण यापासून महाराष्ट्र वाचवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राचे नेतृत्व करावे, यासाठी सर्वांनी कोणतीही अपेक्षा न करता जोरदार कामाला लागावे अशा सूचना करण्यात आल्या. तसेच पुन्हा एकदा उद्धव साहेबांच्या रूपाने शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा व महाविकास आघाडीची सत्ता यावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. भगव्या सप्ताहाच्या निमित्ताने प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये पन्नास हजार शिवसेना सभासद नोंदणी करण्याचा संकल्प, मतदार नोंदणी, प्रत्येक प्रभागामध्ये व प्रत्येक गावामध्ये शिवसेना शाखा शुभारंभ, आरोग्य शिबिर, बी एल ए सक्षम करणे, मतदार यादी पडताळणी व जुन्या निष्ठावंत शिवसैनिकांशी संपर्क मोहीम इत्यादी कार्यक्रम या भगव्या सप्ताहाच्या निमित्ताने घेण्यात येणार आहेत. त्यापूर्वी सर्किट हाऊस येथे करवीर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धवजींना मानणारा पन्नास हजार मतांचा निष्ठावंत मतदार वर्ग आहे. त्यामुळे या मतदारसंघात पन्नास हजार सभासद नोंदणी, गाव तेथे शाखा, रिक्त पदे भरणे, सक्षम बी एल ए इत्यादी सूचना करण्यात आल्या व शिवसेना सभासद नोंदणीचे अर्ज वाटप करण्यात आले. तसेच करवीर विधानसभेमध्ये भगवा सप्ताह मोठ्या प्रमाणात साजरा करण्याच्या सूचना केल्या. त्याचबरोबर भवानी मंडप क्रीडा स्मृतिस्तंभ येथे ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवणाऱ्या स्वप्नील कुसाळेच्या विजयाचा आनंद साखर पेढे वाटून व भारत माता की जय अशी घोषणा देऊन साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित संजय पवार, विजय देवणे, मंगेश साळवी, प्रवीण वाघराळकर, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, हर्षल सुर्वे, मंजित माने, बाजीराव पाटील, सुरेश पोवार, अवधूत साळोखे, पोपट दांगट, राजू यादव, विराज पाटील, विराज ओतारी, गोविंद वाघमारे, राहुल माळी, शशिकांत बिडकर, रीमा देशपांडे, अमृता सावेकर, दीपाली शिंदे, शुभांगी पोवार, माधुरी जाधव, उदय सुतार, दिनेश साळोखे, दिलीप देसाई, सुशील भोदिगरे, अमर जाधव, अनिल पाटील, सुरेश कदम, धनाजी दळवी, दीपक गौड, चेतन देशपांडे, भरत आमते आणि आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.